विलेपार्लेच्या जैन मंदिरानंतर आता आर्थर रोडच्या स्वामी नारायण मंदिराचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. स्वामी नारायण मंदिराच्या स्थलांतराला स्थानिकांनी विरोध केलेला आहे. या आंदोलनामध्ये आमदार आदित्य ठाकरे सहभागी झाले होते. 61 वर्ष जुनं स्वामी नारायण मंदिर स्थलांतरित करण्याचा विकासकाचा प्रयत्न आहे. महिला वॉर्डनला एका जेलरवर बलात्काराचा आरोप केलेला आहे. कारागृहाच्या गेस्ट हाऊसच्या VIP सूटमध्ये सातत्यानं बलात्कार केल्याचा आरोप पीडितेने केलेला आहे. पीडितेनं राज्य महिला आयोगाला पत्र लिहून कारवाईची मागणी केली. पीडितेचं पत्र सामच्या हाती लागलं असून या पत्रामध्ये तिने अधिकाऱ्याने कारागृहामधील इतरही महिला कर्मचाऱ्यांवर अत्याचार केल्याचं सांगितलेलं आहे. गणपतीमध्ये आता रस्ते आणि रेल्वेनं कोकणात जाण्याची कटकट संपणार आहे, कारण आता गणपतीमध्ये अवघ्या 4.5 तासांमध्ये समुद्रामार्गे कोकणात जाता येणार आहे. माझगाव डॉक इथून M2M ही बोट सेवा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात येणार आहे. चाकरमान्यांना परवडतील असे दर निश्चित करण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. कॅबने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता कॅब रद्द केल्यास चालकाला आणि प्रवाशाला सुद्धा दंड द्यावा लागणार आहे. जर कॅब चालकानं फेरी रद्द केली तर त्याला 100 रुपये दंड लागणार आहे आणि कुठल्याही कारण न देता प्रवाशाने कॅब फेरी रद्द केली तर 50 रुपये दंड द्यावा लागणार आहे. नव्या ॲग्रिगेटर धोरणाची कालपासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते. मे महिन्यामध्ये आतापर्यंत 95 रुग्णांची नोंद झालेली आहे. यामध्ये एका 4 महिन्याच्या बाळाचाही समावेश आहे. सध्या 16 रुग्णांवर सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.